आणि आता बातमी आहे एका वेगळी घडामोडींची. लग्न म्हटलं तर ते धूमधडाक्यात व्हावं अशी अनेकांची इच्छा असते. मात्र धूमधडाक्यात लग्न करत असाल तर जरा सांभाळून, कारण लग्नात फटाके वाजवणं तुम्हाला महागात पडू शकतं. उत्तर प्रदेश पोलिसांनी सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश अंमलात आणले, त्यामुळे फटाके वाजवण्यावर अनेक निर्बंध आले आहेत.
लग्नात फटाके फोडताय तर सावधान, फटाके वाजवल्यास नवरदेवाला होणार तुरुंगवारी. वरातीत आतषबाजी केल्यास पंधरा दिवसांचा तुरुंगवास. लग्न म्हटलं की वरात आलीच आणि वरात म्हटलं की फटाक्यांचा धूमधडाका. पण आता तुम्ही लग्नात फटाके फोडत असाल तर जरा सांभाळून, कारण लग्नात फटाके फोडल्यास नवरदेवाची आणि वरपित्याची मंडपातून थेट तुरुंगातच रवानगी होऊ शकते. एवढंच नाही तर दोघांनाही पंधरा दिवस जेलची हवा देखील खावी लागेल. पण जरा थांबा, टेन्शन घेऊ नका, कारण हा नियम सध्या तरी उत्तर प्रदेशमधील गौतम बुद्ध नगर जिल्ह्यात लागू करण्यात आलाय.
सुप्रीम कोर्टाने याच्यात अतिशय सुरेख हे म्हटलं आहे की जर अशा प्रकारे फटाके फोडताना तुम्ही वरातीत आढळले तर आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करू ती त्या पर्टिक्युलर हजबंडवर आणि इनफॅक्ट त्याच्या वडिलांवर. तर ही रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स झाल्यामुळे मला नक्की वाटतं की हे सगळं कंट्रोलमुळे होईल आणि पर्यावरणाच्या हे हिताचा निर्णय आहे असं मला अगदी मनापासून वाटतं.
गौतम बुद्ध नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश अंमलात आणण्याचे निर्देश पोलिसांना दिलेत. ज्याच्या लग्नात फटाके वाजतील त्या नवरदेवावर आणि फटाके फोडणाऱ्यांवरही कारवाई होणार आहे. इतकंच काय तर लग्नात फटाके वाजवताना कुणी आढळल्यास त्याचा व्हिडिओ पोलिसांच्या संकेतस्थळावर पोस्ट करण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. त्यामुळे आता लग्नात फटाके वाजवणाऱ्यांची काही खैर नाही.
कुठल्याही धर्मात, पंथात, जातीत असं कुठेच लिहिलं नाही आहे की फटाके फोडले कीच लग्न पूर्ण होतं. ज्या काय विधी आहे त्या तुम्ही मांडवाच्या आतमध्ये करू शकतात. लोकांना का बरं त्रास? रिझनेबल रिस्ट्रिक्शनचा जो कन्सेप्ट आहे भारतीय संविधानात त्याचा आदर सुप्रीम कोर्टाने केला आहे.
लग्नात रात्री दहा नंतर मोठ्या आवाजात गाणी वाजवणाऱ्यांवरही कारवाई होईल. लवकरच हा नियम देशभरात लागू होऊ शकतो. तेव्हा धूमधडाक्याविनाच वरातीत नाचण्याची तयारी ठेवा. संजय डावसह bureau report, Saam T V, Nagpur.